हा दादा तू काय तुझ्या शेतातलं अहो दादा माझं काम आहे म्हणून मी उलट तुमच्याकडे फोन केला आहे काय मला ना? नाही ना? समजायचं काहीच नाही मी उलट म्हणलं तुम्ही काहीतरी यातन मार्ग काढाल म्हणून फोन केला माझा काय संबंध आहे हा तू उद्या जाऊन काय तुमचे बंधू तुमचे बंधू बन... आहेत म्हणून मी बोलून का कोणी तुला जर तिने काय चुकीचं केलं असेल किंवा तू तिच्यावर काय चुकीचं केलं असेल तर ती तुझ्यावर ऍक्शन घेतील हो चालते ना त्यांनी माझ्यावरती घेऊ द्या. माझं एक कर्तव्य होतं तुम्हाला एक लहान भाऊ म्हणून सांगणं तुमचा संबंध मी म्हणत नाही किती छान आहे ती मला माहिती आहे ना बर ठीक आहे ओके तू किती छान आहेस ती मला माहित नाही का हॅलो हॅलो हा दादा तू किती शान आहे ती माहित नाही का मला दादा आता बोलण्यात हे नाहीये मी तुम्हाला मुला मुला में तुम्हाला में ना? मला। मी काही कोणासोबत धोका दिलेला नाही दादा दा हा मला डोके दिलेले आहेत उलट मला धोके दिलेले आहेत उलट नाही मला माहित नाही का तुम्हाला सांगायला लागला हा ठीक आहे दादा नको शब्द आणि शब्द ठीक आहे मी नाही तुमचं काय मी तुम्हाला काहीच बोललेलं नाही चुकीचं मी तुम्हाला एवढंच म्हणलं दादा तू तुझ्या आहे मी अवकाीच्या बाहेर नाही राहते दादा मी अवकाीच आहे म्हणून फोन केला नाही तर फोन केला असता का तू काय भेटा धमकीचा काय संबंध आहे धमकीचा काय संबंध आहे दादा संबंध आहे मला फोन करायचा काय संबंध भाऊ आहे तुमचा सक्का म्हणून फोन केलाय तुम्हाला तुझा फोन करायचा तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय मला सांगा पहिल्यांदा शिव्या देऊ नका दादा तुम्ही तुम्हाला रिस्पेक्टफुली मी बोलतोय दादा तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला मी फोन केला तुम्ही सुद्धा आधी मीटिंगला होते एक दोन बिझनेस मिटिंगला तुम्हाला व्यवहार करायच्या आधी बोललास का व्यवहार करायच्या आधी तुम्हाला व्यवहार माहितीच दादा मला कसं आहे माहित असायचं बरं सुद्धा माहिती तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं तुम्हाला सांगणं मला काय कसं आहे माहितीय तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं दादा तुम्हाला सांग बरे हा पण मला माहित असा कसं तू तुकच काय म्हणू शकतो तुम्हाला व्यवहार माहिती आहे म्हणून आता तुमचा भाऊ आहे तुम्हाला तुमच्या भावाचे व्यवहार माहित नाही तुला माहित आहे का तुझ्या बाबा तसं सगळं हा जाऊ दे आता काय हा तू कशामुळे मला फोन केला कशामुळे तुमचा भाऊ आहे म्हणून तुमच्या माहिती फोन ना तू कुणाच्या गांठी दोन तू व्यवहार केलास हा गांठी माहिती ना तू दादा हे बघा तुम्ही तुम्ही एक रिस्पेक्टिव्ह पर्सन आहे तुम्ही शिव्या देऊ नका पहिल्यांदा तर बरं का, बर का? तुम्ही एक पर्सन आहे तुमच्यासाठी ना बघा आम्ही काय धावपळ केली आम्हाला माहिती काय तुम्ही तुला दे का तुम्ही दे म्हणलं का नाही दे म्हणलं का तो बाग नंतर विचारून का काय तुम्हाला माहित तुम्हाला माहित नाही का व्यवहार काय तू काय बिवद्या करते रे तुम्हाला माहितच नाहीत का व्यवहार काहीच मग अरे काय संबंध तूच बोलायचा कुत्र्या तुझं काय आहे मला दादा तुम्ही शिव्या देऊ नका पहिल्यांदा तुम्हाला काय बोललोय मी तुम्हाला काय बोललोय मी तुझ्या तुम्हाला काय बोललोय तुम्ही दादा शिव्या देऊ नका तेच म्हणतोय तुम्हाला शिव्या देऊ नका दादा काहीच चुकीचं बोललो नाही मी एवढंच तुम्हाला बोललोय अरे तुझा संबंध काय हा तुझा संबंध काय मला फोन करायचा ती सांग ना बर ठीक आहे काय संबंध आहे तुझा मला फोन करा तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केला आईची कान तुझ्या बर ठीक आहे तुमचा मला काय संबंध शिवाय द्यायचा मला शिवाय द्यायचा तुमचा काय संबंध आहे मला तू काय बोलतो तुम्हाला मला माहिती आहे काय बोलतोय मला ब्लॅकमेल करतो का काय काय ब्लॅकमेल करतोय मी तुम्हाला आए, आए, एक प्लॉट दोघं जणांना विकलाय काय ब्लॅकमेल करतो फोन एक प्लॉट ब्लॅक एक प्लॉट दोघाला विकल्यावरती उद्याच्याला ही जर गोष्ट समोर आली तर मला म्हणून मी तुम्हाला फोन केलाय बाकी काय विचार नाही करू सांगायला बरं ठीक आहे करतो बरं ठीक आहे करतो काय करायचं मी चांगल्या चांगल्या हिशोबाने फोन केला हॅलो काय समजा तुझा मला फोन करायचा संबंध नाहीये संबंध बोलायची काही चुकीच नाही तुमची भाषाही बोलायची कोणाला ऐकवा तुमची भाषा चुकीची बोलायची दादा तुमची भाषा आहे तुम्ही बोलायला काय चुकीचं बोललेलं नाही आम्ही तुम्हाला काहीच चुकीचं बोललेलं नाही आजपर्यंत काय गांडीची बुट घालून गेलोय कुठं कुठेच गांडीची फुट गेल नाही घालून कुठंच गांडीत आजपर्यंतची बुट गेली नाही दादा घालून की गांडीची गेलत ती नाही नाही मला बाकी काही घेण देण नाहीये ठीक आहे मला आता या विषयावर बोलायचं नाही ठीक आहे बघू आपण काय ह्या विषयावर बोलायचं नाही दादा मला तुण। फोन केला म्हणजे उद्या म्हणले असते मला सांगायचं होतं देण्याची एकदा तरी तू मला सांगायचं होतं म्हणायचं होतं तुम्ही एकदा तरी अरे तुझं तुला वाटतं चुकीचं केलंय हा त्याला तू वाटत असेल ती बघ केलं केलं वाटतं तू बघ हा ठीक आहे मग एवढंच म्हणायचं होतं ना द्यायची काय गरज आहे काय सुपारी देतोस काय ते काय तुम्ही सुपारी देता काय माझी तुम्ही शिव्या देता तुम्ही सुपारी देतात काय माझी हा काय करतोस धमकी देतो मी नाही तुम्ही धमकी देत आहे दादा तुम्ही देत आहे धमकी तुम्ही चुकीचा असेल ना बघा तुम्ही एक नाही गोष्ट रेकॉर्ड होती एक गोष्ट रेकॉर्ड होती ती पूर्णपणे रेकॉर्डिंग महाराष्ट्र ऐकल संबंध तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय तुझा तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केला तुमचा भाऊ आहे तुमच्या आता थांब काय तुझा त्यांचा व्यवहार किती वर्ष झाला चालू आहे नाही माझा त्यांचा व्यवहार जर किती वर्ष झाला सगळं माहिती आहे तुम्हाला तर तुम्ही काय करायला लागले माहिती लागलेत मी मी उलट मोठा भाऊ म्हणून तुम्हाला सांगायला गेलो तुम्ही माझी आय माय काढायला लागलेत सगळी हा तू मोठ्या भाऊ बोलून मराठा जाईल तिथं आऊ मारून टाका ना मी मारून टाका काय विषय नाही दादा माणूस मादरचोद हां नाही नाही मारून टाका मला शिव्या देऊ नका कुत्र्याच्या आवळा हां मी कुत्र्याच्या आवळा तुम्ही तुम्ही मारून टाका ना तुम्ही म्हणता ना मारून टाकी नरड दाबिन तुझे नीच माणूस सुद्धा gitला ना मी नीच नाही कोण कोण नीच आता सगळे धाराशिवला महाराष्ट्राला कळल राव द्या मुरु काय काय म्हणला काय काय तुम्ही शिव्या कशाला देताय मग नाही नाही तू काय म्हणतो तुम्ही शिव्या कशाला देताय मला एवढं सांगा तुम्ही शिव्या कशाला देताय मला आधी तुम्ही शिव्या कशाला देत आहे शिव्या कशाला तुम्हाला तुम्ही नाही नाही तुम्ही शिव्या कशाला देत आहे मग तू नीच तू कशा मला फोन लावला सांग ना मला कशामुळे म्हणजे तुमचा भाऊ आहे आमच्या जिल्ह्यात एक खासदार आहे त्यांच्या भावांनी आता असं झालंय तुम्हाला फोन लावायचं नाही का आम्ही काय झालंय काय झालंय एक प्लॉट दोघा जणांना विकलाय ह्याच्यावरती सगळीकडे आता सगळीकडे कुणी कुणी जयदादांनी विकलाय जयदानी विकलाय कुणाच्या नावावर जयदाच्या नावा होता कुणाला विकला अगोदर विकला पूर्णपणे विकत घेतला तो प्लॉट त्याच्यावरती एक मिनिट माझा आहे का फक्त समजून घ्या विषय काय अडीच कोटी रुपये लोन काढलं दादांनी त्यांच्या प्लॉट वरती माझ्या नावाने आणि तोच प्लॉट बँकेची एनओसी न घेता लोकांना विकलाय कुणी जयदादांनी लोन कुणी काढलं लोन माझ्या नावावर काढलं पण प्लॉट त्यांचा होता बँकेत कुणाचा बँक दादांचा प्लॉट होता त्यांच्यावरती लोन काढलं ते पण लोन ऐकायला पूर्ण समजून घेत तुझ्या घेतलं दादा ते लोन एका एका मिनिटात एका मिनिटात तेच म्हणतोय तुम्ही समजून घेत नाहीत फक्त शिव्या समजून घ्या दादा एक मिनिट फक्त विषय असा आहे प्लॉट दादांचा होता अडीच कोटी रुपयाचं लोन काढलं माझ्या नावावरती रोहनदादाच्या पतसंस्थेतनं लोकमंगलमधन अडीच कोटीचं लोन काढल्याच्या नंतर त्यांनी ते लोन त्या सेम डे ला अडीच कोटी रुपये स्वतःकडे वर्ज करून घेतले त्यानंतर ते म्हणले भरतो त्यातनं त्यांनी चोवीस लाख भरले मी पस्तीस लाख रुपये भरले त्यानंतर ते लोन आतापर्यंत भरले नाही त्यानंतर ती प्रॉपर्टी बँकेचं लोन चालू असताना सुद्धा विकता येत नाही एनओसी घेतल्याशिवाय ती प्रॉपर्टी विकली चौदा लोकांना दुसऱ्या ती चौदा लोक मागचे एक वर्ष झाले म्हणतात आम्ही कंप्लेंट टाकतो तुम्हाला पण एक दोन फोन येऊन गेले मी म्हणलं अजिबात नाही ती माझ्या घरात कुणाचा फोन आलेला नाही गीते म्हणून गीते गीते म्हणून एक जण होता बघा त्याचा फोन आला तीन चार महिन्यापूर्वी तुम्हाला गीते गीते म्हणून एक जण होता बघा कोण गीते मला फोन झालेला बर नाही बरं नसू द्या हे सगळं असा सिनेरिओ आहे म्हणून मी एक चांगल्या मी, मी फोन केला उद्देशाने पण तुम्ही मात्र माझे दादा आई काढायला लागले तुझी सांगायची पद्धत काय होती काय दादा मी नाही चुकलो राहू शब्दांमध्ये मी तुम्ही सांगतो का तुम्ही घोटाळा केला भूखंड वाटाळा केला काय बाबा मग ठीक आहे ना तू काय म्हणजे भूखंड वाटाळा हा तो होतोय ना विषय तोच विषय होतोय मग कर ना करायची ती जा जी होते ती थी। ठीक आहे दादा ओके तुला म्हणलं काय ठीक आहे आपला संबंध आहे ना, ना जाऊ दे मी कॉल परत तुम्हाला करणार नाही